नाही, चौथा नाही, पाचवा नाही, सहावा नाही, सातवा नाही, आठवा मारणार आहे ना. मग एक काम कर, जेवढे पुत्र जन्माला येतील ना तुझ्या बंदी खाण्यामध्ये राहू, जेवढे पुत्र जन्माला येतील तेवढे तुझे तुला देऊन टाकू, तुला देऊ, तुला काय करायचंय बघ. ठरलं झालं, ठरल्याप्रमाणे पहिला पुत्र जन्माला आला, कंसाकडे आणून दिला. ते कंसानं गोंडस बाळ बघितलं, कसलाही दुराचारी जरी असला, बाळ बघितलं, मनामध्ये थोडीशी माया निर्माण झाली, आपुलकी वाटली, एवढं छोटं बाळ आहे, काय करणार आहे, आणि मला मारणारा आठवा आणि पहिल्याला मारून मला काय भेटणार आहे. सोडून द्यायचं म्हटलं, पहिल्याला मारायचं नाही. तेवढ्यात नारायणाची स्वर, नारायण नारायण, हे आग लावणारे कलीचे नारद हे आजही जगात आहेत. हा, ते त्या दिवशीपासून चालू आहे. नारदानं सांगितलं, का हो काय चाललंय? काय नाही म्हणे, मला मारणारा आठवा आहे, मग पहिल्याला मारून काय भेटणार आहे, पहिल्याला मारू कशाला? नारदाने असं एक कमळाचं फुल हातात घेतलं, पाकळ्या मोजा याच्या किती तर सांगितलं एक दोन तीन चार पाच आहे. बर, आता इकडून मोजा, सांगितलं एक दोन तीन चार पाच आहे. म्हणजे याच्यातून तुम्हाला काही कळलं का? म्हणजे नाही कळलं, म्हणूनच तुला आठवा मारणार आहे, म्हणजे तुला काही कळतच नाही. <laughs> ऐक म्हणले, आता इकडून जरी इकडं मोजलं तर पाच कुठं येतात, आणि इकडून जरी इथं मोजलं तर पाच कुठे येतात. मग मला सांग, आठवा जर पहिला जन्माला आला तर तर काय करशील? कुणाला सोडू नको, मारून टाक. गर गर घुमवलं, दगडावरती आपटला. पहिला मारला, दुसरा मारला, तिसरा मारला, साहीही मारिती मारले. आठवा सातवा योग मायेने नेला गर्भामध्ये. ऐका, आता आठवा पुत्र जन्माला येणार आहे. अष्टमी आहे, श्रावण महिना आहे. देवकीचं तेज दिसत होतं, कारण जन्माला येणारा काही दुसरा कोणी नव्हता, तो देव होता, जगाचा चालक मालक होता, भगवंत होता. वृक्षाचं पान हलवायचे सत्ता ज्याच्या हातामध्ये होती तो देव जन्माला येणार आहे. ऐका, देवकीचं तेज दिसत होतं. इकडं कंसाला रात्रभर झोप नव्हती, कारण आता आठवा पुत्र जन्माला येणार आहे, आठवा पुत्र जन्माला येणार आहे. आणि जो आठवा जन्माला येणार आहे तो माझा काळ असणार आहे, तो मला काय करणार आहे, मला मारणार आहे. कृष्ण गोकुळे जन्मला दृष्टा चळका पुष्प होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर.
काय करावं काय करावं. रात्रीच्या बारा वाजता त्या बंदी शाळेमध्ये जगाचा चालक मालक भगवंत जन्माला आला. आठ वर्षाची मूर्ती जाग्यावरती प्रगट झाली. बोला गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. आपल्याला बारा वाजता जन्म साजरे करायचा च्या अगोदर मला थोडस पाच ते दहा मिनिटं अगोदर सोडायला सांगितलंय. ऐका, जन्म झाला आणि जन्म झाल्याच्या नंतर देवकीनं बघितलं आठ वर्षाची मूर्ती प्रगट. का रे बाबा, लहान बाळ आहेस ना, मग आठ वर्षाचा कशाला, लहान हो. चार वर्षाचा आई बासका, अजून लहान हो. दोन वर्षाचा, अजून लहान हो. एक वर्षाचा आई बासका, अजून लहान हो. एक महिन्याचा आई बासका, अजून लहान हो. काही क्षणाचा आई बासका, तो म्हणे आता बास. पण छोटे छोटे मुलं बोलत नसतात, तू बोलतोय का? बोलणंही बंद केलं. एकीकडे आनंद होता, एकीकडे दुःख होतं. आनंद या गोष्टीचा होता, आठवा पुत्र आमच्या पोटी जन्माला आलाय, पण दुःख एका गोष्टीचं होतं, कंस तो आठवाही ठेवणार, मारणार. पण ऐका, देव आहे तो भगवंत आहे. सांगितलं गेलं काय करा, मला इथं ठेवू नका. मग तुला इथं ठेवायचं नाही, मग न्यायचं कुठं? नंदाच्या घराला, मजनी गोकुळाला, माया उपजली तेथे मज ठेवी आणि ते. नंदाच्या घराला मला घेऊन जा, तिथं माया आहे, तिथं त्या मला तिथं ठेवा आणि त्या मायेला उचलून आणा. सांगितलं. पण मनात विचार आला, तू जरी म्हणत असला बोलणं सोपं आहे, गोकुळाला जायचं, पण गोकुळाला जाणं काही सोपं आहे का? एवढा पाऊस चालू आहे, एवढी मोठी यमुना नदी ओलांडून जायचंय. बरं, जेलमध्ये बंदीशाळेमध्ये इथून बाहेर कसं पडावं? हातापायामध्ये साकळ्या बांधलेल्या, बांधून ठेवलेलं आहे, कसं जावं? पण ऐका, उचलीला कमळा पती आणि पायीची बंधने, जसा तो देव हातामध्ये उचलला तसे पायामध्ये जेवढे बंधन बांधलेले होते ते सगळे आपोआप निघाले. एका टोपलीमध्ये घेतलं आणि भगवान श्रीकृष्णाला गोकुळाच्या दिशेने चालवलं. नेत होते वसुदेव. मध्ये यमुना नदी आडी झाली. एवढा पूर, गुडघ्याचं पाणी कमरेला लागलं, कमरेचं पाणी पोटाला लागलं, पोटाचं पाणी छातीला लागलं, छातीचं पाणी गळ्याला लागलं, गळ्याचं पाणी नाकाला लागलं, जवळ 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 ते पाणी डोक्याच्या वरती गेलं. काय करावं? भगवान श्रीकृष्णानं फक्त आपला अंगुष्ठ्याचा स्पर्श त्या नदीला केला, शांत झाली आणि जाण्यासाठी वाट दिली. गोकुळामध्ये त्या भगवान श्रीकृष्णाला ठेवलं, माया उचलली आणि माया आणली. जशी माया उचलली तसे गेलेले जेवढे संकट होते ते परत आले. का? कारण जिला उचललं होतं ती कोण होते? माया. ते संकट परत पाठीमाग आले. कळालं, कंसाला सांगितले गेलं की आठवा जो पुत्र आहे हा जन्माला आलाय. ती माया घेतली, आणून दिली माया. माया घेतली, गर गर पिंगवली, आदळणार की माया होती हातातून निसटली. आकाशवाणी झाली, कंसा मला काय मारतोयस, तुला मारणारा तर गोकुळामध्ये वाढतोय. काय मला मारू नको, तुझा काळ तुला मारणारा जर कुठं वाढत असेल तर तो आपल्या तिकडं गोकुळामध्ये वाढतोय. हे ऐकल्याच्या नंतर कंसाला जरा धक्काच बसला. कंस म्हणला, हे नेमका गेला कधी तिकडं? सांगितलं, बाबा तो देव आहे, तो भगवंत आहे. ऐका, आता जन्मापर्यंत आपण आलेलो आहोत, इथून पुढचं जे चिंतन आहे ते पुढचं चिंतन आपल्याला बघायचं नाही. आता गोकुळामध्ये कृष्ण मोठा झाला, सगळं तिकडं गोकुळामध्ये झालं, पण आता हे सगळं इथं सांगायचं नसतं. अष्टमी म्हणलं तर जन्मापर्यंत चिंतन सांगावं. काल्याचं कीर्तन जर म्हटलं तर सगळा पूर्ण इतिहास आपल्याला सांगायला भेटतो, मग त्यांचे खेळ वगैरे सगळं मजा. आता उद्या सकाळी काल्याचं कीर्तन आहे मला नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, तर तिथं आता सगळं सांगणार आहे. अतिशय मजा असते आणि काल्याच्या कीर्तनाला अगदी आनंद असतो बरं. ते सगळं भगवान श्रीकृष्णाचं जीवनचरित्र, ते गोपाळ, त्यांच्या खोड्या वगैरे, आता हे सगळं आपल्याला पाहायचं नाही. ते काल्याच्या चिंतना दिवशी नक्की तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. जन्म जगाच्या चालक मालकाचा झाला, भगवंतानं झाला. तो जन्म आपण पंधरा मिनिटं अगोदरही जरी केला असेल तर राईट बाराला म्हणजे बाराला तुमचा तो सगळा जन्म होणार आहे. मग नंतर महिला मंडळ वगैरे तुम्ही सगळेजण पाळणे वगैरे म्हणा. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे तुम्ही सर्वांनी केलेलं कार्यक्रमाचं नियोजन ऐका. भगवान श्रीकृष्णानं त्या कंसाचा वध केला, कंसाला मारलं आणि कंसाला मारलं पण तो देव देव आहे, तो दुराचारी जरी असला, कसला राक्षस जरी असला तर त्यालाही मुक्त केलं. बघा, जगाच्या चालक मालकानं भगवंतानं अवतार घेतला कशासाठी? या धर्मावरती जे संकट आलंय ह्या धर्माचा नैनाट करण्यासाठी, ह्या धर्मावरचं संकट बाजूला काढण्यासाठी अवतार जर कुणी घेतला असेल तर तो देवानं, तो जगाच्या चालक मालकानं भगवंतानं अवतार घेतला. आणि याच धर्माचं रक्षण करणारा तो देव आज रात्री बारा वाजता आपल्या इथं जन्माला येणार आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं केलेलं कार्यक्रमाचं नियोजन. तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना विनम्र अभिवादन करतो. गोड अशा प्रकारचं वातावरण आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच वयोवृद्ध मंडळी, ज्ञानवृद्ध मंडळी, तपोवृद्ध मंडळी, परिचित अपरिचित मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. एवढा पाऊस चालू आहे, पण पाऊस असतानाही तुम्ही सगळेजण कीर्तनाला उपस्थित राहिला. पाऊस चालू असतानाही आता प्रत्येकाला मनात विचार आला होता, पाऊस येऊ नये, पाऊस येऊ नये, पाऊस येऊ नये. ऐका, पण पाऊस हे कसा आहे, महत्वाचाच आहे, बरोबर आहे का नाही? आणि येऊ नको म्हणलं तरी ते येणार नाही असं थोडीच आहे, ते थोडी आपल्या घरचा आहे, बरोबर आहे का नाही? हा, पण आला. कृष्ण जन्माय जन्माष्टमी असल्यामुळं पाऊसही आला, पण सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम झाला, आपला कार्यक्रम पार पडला. कारण देवाच्या मनात असते, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. सुंदर अशा प्रकारचं केलेलं कार्यक्रमाचं निवेदन तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना द्यावी तेवढे धन्यवाद कमीच आहे. आले मी पाच मिनिटं फक्त घेतो, हे फक्त लक्ष देऊन ऐका. जीवनामध्ये जीवन जगत असताना ऐका बरं, जीवनामध्ये जीवन जगत असताना मी आतापर्यंत देवाकडं कसं जावं, देवाचा जन्म मी तुम्हाला सांगितला, एक लक्ष देऊन ऐका. ज्या माईने ज्या बापाने तुम्हाला मला एवढं तोलामोलाचं आयुष्य दिलंय दादांनो, त्या माईला त्या बापाला कधीच विसरू नका. आयुष्यभर वारंवार कुठेही कधीही केव्हाही जर कोण सांभाळणारे असतील तर ते आई वडील आहे. ज्याला माई नाही त्याला मायेची किंमत विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, आणि ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा. इथं बसलेल्यापैकी कोणाला माय नसल विचारा काय किंमत असते मायेची. इथं बसलेल्यापैकी कोणाला बाप नसल विचारा काय किंमत असते बापाची. दादा बाप तो बाप असतो, माहिती माय असते बरं. ऐका, दगडावर घसटणारं चंदन म्हणजे बाप, इमारतीचा पाया म्हणजे बाप. इमारत कितीही मोठी बांधा, पाया मजबूत असणं हे फार गरजेचं आहे. याच्याकरता जीवनातला बाप असणं हे फार गरजेचं आहे. महिला मंडळ मला सांगा, माहेरची वाट किती दिवस आहे तुमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे ना, जाऊ द्या माहेरातली माय, त्या दारामध्ये आपल्याला चप्पल सोडायला जागा नाही बरं. लेक माहेराला गेल्याच्या नंतर काय काय द्यावं? मायनं लेकीची पिशवी कधीच खाली जाऊन देऊ नये, पण माहेरातली माय गेल्याच्या नंतर माहेराला जाऊन बघा, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता जीवनामध्ये आईवडील असावे, आईवडील हे फार महत्वाचे आहेत. एखाद्यानं असा प्रश्न विचारला, जगाच्या पाठीवरती श्रीमंत म्हणावं कोणाला? लक्ष देऊ नाही का, त्याच्या धनावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार, त्याच्या पैशावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार, त्याच्या गाड्यावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार. या जगाच्या पाठीवरती श्रीमंत मनुष्य तोच आहे ज्याच्या घरामध्ये माय बाप आहे आणि त्या माईच्या बापाच्या चेहऱ्यावरती कायम हसू आहे, तो मनुष्य जगात श्रीमंत आहे. बाकी तुमच्या धनाला किंमत नाही, तुमच्या श्रीमंतीला किंमत नाही, अथवा तुमच्या पैशालाही कुठल्याच प्रकारची किंमत नाही. कधी कधी शोकांतिका वाटते महाराज, कधी कधी कोट्यावधी रुपयाचे काही काही जणांचे बंगले असतात, पण बंगल्यामध्ये राहण्यासाठी आईवडील नसतात, बंगल्याच्या बाहेर असतात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या माईने ज्या बापाने तुम्हाला मला शिकवलंय, ज्या माईने ज्या बापाने तुम्हाला मला लहानाचं मोठं केलंय, लहान असताना सांभाळणारे ते मायबाप असतात. मला चांगलं नाही राहता आलं तरी चालेल, पण माझ्या मुलाला राहता यावं. मला चांगलं खाता नाही आलं तरी चालेल, पण माझ्या मुलांना खाता यावं. मला चांगलं शिकता नाही आलं तरी चालेल, पण माझ्या मुलांना शिकता यावं, असा विचार करणारे ते आईवडील असतात. दादा, ज्या माईनं ज्या बापानं हाडाचं काडं करून रक्ताचं पाणी करून सांभाळणारे ते आईवडील आहेत. आणि त्या आईवडिलाला वय झाल्याच्या नंतर सांभाळायचं काम जर कोणाचं असेल ना, तर हे तुमचं आमचं काम आहे. पुढे दोन वाक्य माझ्या घरी घेऊन जा. तुमच्या गावामध्ये माझं कीर्तन झाले म्हणून सफल होईल. पास आळंदीला जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, कुठं जाऊ नका, घरी बसले बसले आई वडिलाची सेवा करा. माय बाप केवळ काशी आणि तिने न जावे तीर्थाशी. कुठं जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य तुमच्या आई वडिलाच्या सेवेमध्ये लागेल. आजचं हे कीर्तन फक्त छोट्या मुलांसाठी, तरुण मुलांसाठी आहे. याच्याकरता माझ्याच नावावरती एक सुंदर अशा प्रकारचा गोड असा संदेश तयार केलेला आहे. हे चार ते पाच कडव्यामध्ये हा लेख, हा संदेश तयार केलेला आहे. हे कॅलेंडर प्रत्येकानं घरी घेऊन जा. अतिशय सुंदर अशा प्रकारचा लेख आहे. या कॅलेंडरची काही जास्त किंमत नाही, फक्त वीस रुपये या कॅलेंडरची किंमत आहे. स्टेजवरती कॅलेंडर अवेलेबल.